साक्री रोडमोगलाईपरिसरनाभिकसमाजसंस्थाधुळे व नाभिक समाजातील दानशूर व्यक्तिमत्वाच्या संयुक्ताने संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिर भूमिपूजन. धुळे शहरातील महिंदळे शिवारात सिटी सर्वे नंबर 82/1 येथील संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिराचा भूमिपूजन सोहळा आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी साक्री रोडमोगलाईपरिसरनाभिकसमाजसंस्थाधुळे व नाभिक समाजातील दानशूर व्यक्तिमत्व यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आला. या निधीच्या माध्यमातून येथील संत शिरोमणी महाराज मंदिराची भूमिपूजन सोहळा पार पडला. या भूमिपूजन सोहळा प्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष प्रवीण सैंदाने, मोगलाई परिसर सचिव सुनील सैंदाने यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. तर यासाठी संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिरासाठी युवराज वारुडे, राजेश महाले, सतीश वाघ, कुणाल सोनवणे, किरण महाले, प्रवीण सैंदाने, दादाजी महाले, प्रतिभा बोरसे, दीपक चित्ते, बापू पगारे, बळवंत रनाडकर, अतुल चित्ते, विलास देवरे, संजय अहिरराव, भटू सूर्यवंशी, बाबूराव सूर्यवंशी, भालचंद्र चित्ते, महेश महाले, दशरथ कोंडे, प्रमोद पवार, दीपक महाले, गुलाबराव पवार, तुकाराम सोनवणे आदींनी या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिल्याने या कामाचा शुभारंभ करण्यात आला. संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिरासाठी अध्यक्ष प्रवीण सैंदाने, सचिव सुनील सैंदाने यांनी पाठपुरावा केला. तर यासाठी सर्व बांधवांचे देखील सहकार्य लाभले. तर कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण महाले, युवराज वारुडे, राजेश महाले, बापूजी अहिरराव, संजय अहिरराव, प्रकाश जाधव, बी.के. सूर्यवंशी, बालचंद्र चित्ते, अतुल चित्ते, विशाल अण्णा चित्ते, बापू पगारे, धनराज महाले, जगदीश महाले, जगदीश बोरसे, धनराज महाले, आबा सैंदाने, प्रवीण सैंदाने, सुनील सैंदाने, भूषण पगारे, पंकज ठाकरे, शांताराम महाले, भगवान चित्ते आदी संपूर्ण मोगलाई परिसर सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
मुख्य सांगितलं.
ते जवळ येतील. चालू करा.
संत शिरोमणी सेना महाराज यांना वंदन करतो. आज मोगलाई परिसर नाभिक समाज मंदिराच्या भूमिपूजनाप्रसंगी सर्व शहरात, धुळे शहरातून तसेच मोगलाई परिसरातून सर्व पदाधिकारी आज जमा झाले. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच संत शिरोमणी सेनाजी महाराज मोगलाई परिसर नाभिक समाज संस्था व धुळे शहरातील देणगीदार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मोगलाई परिसर नाभिक समाज मंदिराचे भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित झाले, संपन्न झालेला आहे. तरी या कार्यक्रमाप्रसंगी ज्या देणगीदारांनी नावे दिलेले आहेत ते पुढीलप्रमाणे आहे. युवराज नारायण वारुडे, राजेश यशवंत महाले, सतीश गुलाबराव वाघ, कुणाल राजेंद्र सोनवणे, किरण ब्रिजलाल महाले, प्रवीण सुबडू सैंदाने, दादाजी बुधाजी महाले, प्रतिभा राजेंद्र बोरसे, दीपक यशवंत चित्ते, बापू शंकर पगारे, बळवंत साहेबराव रणाळकर, अतुल चैत्राम चित्ते, विलास शंकर देवरे, संजय काशीनाथ अहिरराव, बटू पुंडलिक सूर्यवंशी, बाबूराव धर्मा सूर्यवंशी, भालचंद्र नामदेव चित्ते, महेश संतोष महाले, दशरथ सीताराम कोंडे, प्रमोद जगन्नाथ पवार, दीपक सुरेश महाले, गुलाबराव आनंद पवार, तुकाराम तुळशीराम सोनवणे इत्यादींनी या कामासाठी निधी उपलब्ध करून आज या भूमिपूजनाचं आयोजन संपन्न झालेलं आहे. आणि या कार्यक्रमाप्रसंगी जे काही उपस्थित झालेले समाज बांधव, त्यामध्ये किरण ब्रिजलाल महाले, युवराज नारायण वारुळे, राजेश यशवंत महाले, बापूजी आयरे, संजय आयराव, प्रकाशभाऊ जाधव, बी के सूर्यवंशी, भालचंद्र चित्ते, अतुल चित्ते, किरण विशालांना चित्ते, बापू पगारे, धनराज महाले, जगदीश महाले, जगदीश बोरसे, धनराज महाले, आबा सैंदाने, प्रवीण सैंदाने, सुनील सैंदाने व शांताराम भाऊ महाले या सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली व हा कार्यक्रम यशस्वीसाठी पार पाडला. तसेच मोगलाई परिसरातील सर्व समाज बांधव, दुकानदार बांधव, साखर दुकानदार बांधव यांनी या देणगीसाठी खूप खूप प्रयत्न केलेले आहे व पुढील कामासाठी आम्हाला असंच सहकार्य करत राहावा, जेणेकरून येणाऱ्या काळात हा एक नाभिक समाजासाठी पूर्ण धुळे शहरामध्ये एक आदर्श आहे की हा कुठल्याही राजकीय याचा निधी न आणता प्रथम असं स्वनिधीतून आम्ही हे काम पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आज सर्वांच्या समाज साक्षीने हा पूर्ण केलेला आहे. या भूमिपूजनाचे जे मानकरी आहे, मोगलाई परिसर नाभिक समाज संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रवीण भाऊ सैंदाने, प्रवीण भाऊ सुब्बू सैंदाने आणि सुनील भाऊ नारायण सैंदाने यांच्या हस्ते या भूमिपूजनाचा आज संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाची सुरुवात संत सेना महाराजांचे प्रतिमा पूजन माननीय संस्थापक अध्यक्ष मोगलाई परिसराचे किरण भाऊ महाले यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून सदर भूमिपूजनाला सुरुवात करण्यात आली.